नमस्कार, मी शीतल. मी आपले आम्ही शहरातले गावकरी या डेली व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर मी आज आपल्याला सणाच्या दिवशी स्त्रियांची होणारी धावपळ हे म्हणजेच सणाच्या दिवशीची डेली रुटीन ही दाखवणार आहे. हा व्हिडिओ होळीच्या दिवशीचा आहे. बऱ्याच स्त्रियांना वाटतं की नवरा आणि मुलगा घराच्या बाहेर गेल्यानंतर स्त्रीला घरात काय काम असतं किंवा दिवसभर काय करत असते घरात, पण सर्वात जास्त काम तर घरातल्या स्त्रीलाच असतं. कारण कामासाठी बाहेर जाणारा नवरा आणि शाळेसाठी बाहेर जाणारी मुलं या दोघांचं टायमिंगवर आवरायचं असतं आणि नंतर ते येईपर्यंत घरातील सर्व आवरून ठेवायचं असतं. तसेच त्यांच्या त्यांचे कपडे म्हणा, त्यांच्या वस्तू म्हणा, जागच्या जागेवर आवरून ठेवायच्या असतात. आणि यासोबत इतरही काही कामे असतात ज्यामुळे की डेली रुटीन आपलं व्यवस्थित जाईल. तसेच सणा जर सणसूद असेल तर त्यावेळेस धावपळ होते ती वेगळी, कारण सण साजरी करायचा असतो आणि त्या सणाच्या मुहूर्तावर तोपर्यंत घरातील सर्व आवरायचं असतं. आणि त्यात आपल्या भारतीय सणात प्रत्येक सणाला ही पुरणपोळी केलीच जाते. तसेच मला पण आज आवरायचं होतं, कारण आज होळी होती, होळीचा स्वयंपाक वगैरे करायचा होता. मिस्टर तर डबा घेऊन गेले होते, आता फक्त गुरुचं आवरून देऊन त्याला शाळेत पाठवायचं होतं. तसं तर आज गुरुवार असल्यामुळे मला उपवास होता, म्हणून मग या दोघांपुरताच स्वयंपाक केला होता. गुरुचं आवरून त्याचा डबा भरून त्याला अगोदर त्याचं सगळं सर्व व्यवस्थित तयार करून दिलं आणि त्याला शाळेत पाठवायची तयारी केली. गुरुचं टिफिन वगैरे भरून त्याचं आवरलं व त्याला शाळेत अगोदर पाठवायला तर त्याची तयारी करायला घेतली. कारण लहान मुलं म्हटलं की त्यांचं सर्वच आपल्याला आवरावं लागतं. तसेच ते पसारा करून ठेवतात ते तर वेगळंच, आणि त्यात त्यांचंच आवरायचं असतं, पण ते पण आवरून देत नाहीत, त्यामुळे आपलीच चिडचिड जास्त होते. म्हणून सर्वात अगोदर त्याचं पटकन आवरून दिलं व त्याला शाळेत पाठवलं. तर हे बघा, साहेबांचं घरातच मस्ती चाललेली असते, तसंच रस्त्याने सुद्धा क कधी व्यवस्थित जात नाही. मग तो शाळेत गेल्यानंतर सर्वात अगोदर घर वगैरे आवरायला घेतलं, बेड वगैरे आवरलं, कारण सर्व घर व्यवस्थित असेल तर आपल्यालाच छान वाटतं. आणि हे बघा, खेळणी पण सर्व पसरली आहेत. रात्रीच आवरून ठेवली होती, परंतु ही सर्व सकाळीच गोळा केलेली आहेत. त्यात भर म्हणजे ही घेवड्याची शेंगा आणली होती, परवाच आणली होती आणि म्हटलं काल मी दळण वगैरे करत होते म्हणून मग टाईम भेटला नाही आणि म्हटलं की चला उद्या करता येईल, म्हणून मी एकच दिवस फ्रीजमध्ये ठेवली तर ती खराब झाली होती. सकाळी बघितल्यावर अशी शेंग दिसली तर खूपच सकाळ सकाळ म्हणजे अशी चिडचिड होऊ लागली. त्यानंतर झुरळ दिसलं म्हणून सकाळ सकाळ झाडूने असं झुरळ मारायला गेले, तर हे बघा झाडूचे पण असे दोन तुकडे होऊन बसले होते. सकाळ सकाळ असं जर नासधूस झाली तर खूपच म्हणजे मनालाच असं वाईट वाटतं. मग हे दोघे गेल्यानंतर सर्वात अगोदर असं घर वगैरे आवरून असं झाडू वगैरे मारून घेतला. तर हे बघा, घ घरासमोर अंगणात देखील असं प सर्व पसारा पडलेला होता. मग पाईप वगैरे जे पाण्यासाठी वापरले होते ते एका जागेवर गोळा करून ठेवले. गुरुची सायकल वगैरे. आणि आम्ही जी मटन रेसिपी तुम्ही आमची बघितली असेल, आम्ही मटन बनवलं होतं बाहेर, तर त्याच्यासाठी जे लाकडं वगैरे होते ते सुद्धा अगोदर उचलून बाहेर ठेवले आणि अंगण स्वच्छ झाडून घेतल्यानंतर मग सर्वात शेवटी ब्रश करू लागले. डेली सकाळी सहाला उठते, पण तरी देखील मला स्वतःचं आवरायला होतच नाही. हे दोघे जेव्हा वगैरे जातात त्यानंतरच मग स्वतःचं आवरत असते. त्यानंतर आंघोळ वगैरे केली, कपडे सर्वात अगोदर भिजू घातली. त्यानंतर पोळीसाठी आज पुरणपोळी करायची होती म्हणून मग सर्वात अगोदर डाळ शिजायला घातली आणि स्वतःसाठी चहा ठेवला, कारण उपवास होता आणि मला शाबू वगैरे काही खाऊ वाटत नाही, त्यामुळे मग मी फक्त चहा पित असते आणि फ्रूट्स वगैरे काय असतील तर तेवढेच खात असते. सकाळी सकाळी फ्रूट्स पण खायची इच्छा नव्हती म्हणून चहाच ठेवला होता. मग त्यानंतर मग स्वतःचं अगोदर डेली रुटीन कंप्लीट केलं, सॉरी स्किन केअर रुटीन complete केलं आणि म्हटलं की आता चला देवपूजा करावी. सण आहे म्हटल्यावर देवांना वगैरे स्वच्छ आणि धुवून तिथली जागा वगैरे स्वच्छ केली आणि देवपूजा करून घेतली. देव देवघर आणायचे कधीपासून चाललेलं आहे, परंतु परत वाटतं की आता घराला कलर पण द्यायचा आहे. मग परत कलर द्यायचा म्हटलं की पुन्हा सर्व सामान वगैरे कुठे ठेवायचा हा प्रश्न येतो आणि त्यात देवघर पण परत मग इकडे तिकडे हेळसांड होऊ नये म्हणून मग म्हटलं की कलर दिल्यानंतरच आणता येईल. मग अशा प्रकारे तुळस तुळशीला वगैरे पाणी देऊन तोपर्यंत चहा पण आपला व्यवस्थित उकळला होता. तोपर्यंत दहा वाजले होते. मग म्हटलं चला आता तर चहा वगैरे पिऊन घ्यावा. चहा पिताना सर्वात जास्त माझं आवडीचं काम म्हणजे वाचन करणे. मी प्रतिलिपी ॲपवर वाचन करत असते, ते मला खूप जास्त आवडतं. रोज दिवसातून थोडासा वेळ त्याच्यासाठी काढत असते. मग त्यानंतर सर्वात अगोदर जे आपले डेली कामं आहेत ते करून घेतले, जसं की भांडी घासणे, कपडे धुणे, हे का कामे तर कधीच म्हणजे टाळली जात नाहीत, हे प नेहमी करावीच लागतात. कपडे धुताना बोर चालू केला होता म्हणून मग अशा प्रकारे सर्व अंगणात पाण्याचा सडा मारून घेतला, कारण सडा मारल्यावर तेवढंच प्रसन्न वाटतं आणि छान वाटतं. त्यात आता उन्हाळ्याचे दिवस आहेत तर छान वाटतं. मग अशा प्रकारे सर्व कपडे वगैरे वाळू घातले आणि गुरुला पण आणायला जायचं होतं. तोपर्यंत आता पाव साडे अकरा वाजून गेले होते आणि बरोबर पावणे बाराला मला त्याला आणायला जावं लागतं, म्हणून मग अगोदर स्वतःचं आवरून घेतलं. किती जरी लवकर उरकायचं म्हटलं तरी मला नेहमी हा टायमिंग होतो म्हणजे होतोच. आवरताना मग आरशात पाहिल्यावर लक्षात आलं की सकाळपासून एक कानात फक्त एकच कानातलं आहे, दुसरं कानातलं पडलेलं होतं. मग ते अगोदर शोधून पटकन कानात घातलं आणि अशा प्रकारे गुरुला आणायला निघाले. त्याला घेऊन आले तर ह्या दोघांची अशी मस्ती चालू होती. आमचं काम फक्त यांच्या यांच्या बॅगा सांभाळणं असतं, बाकीचं हे एक कधीच असं आमच्यासोबत चालत नाहीत, त्यांचे ते पळत सुटलेले असतात. रोडने लक्ष ठेवत असते, परत मग शेतात नंतर आल्यानंतर मग पळून देते कुठे जायचं आहे तिथे. त्यानंतर घरी आल्यानंतर त्याचे हातपाय धुतले व कपडे बदलून अगोदर त्या त्याला तयार केलं. मग म्हटलं की चला आता फ्रूट्स वगैरे काहीतरी खावं आणि गुरुला पण द्यावं, कारण शाळेत जायचं म्हटलं तर सकाळी पण तो भाजी चपातीच खातो आणि नंतर शाळेत पण दहा वाजताची सुट्टी होते त्यात पण भाजी चपाती खातो. तर हे कलिंगड होतं ते खराब निघालं होतं म्हणून मग त्याला बाहेर अगोदर बा चपाती आणि दही खायला दिली आणि मी असं आतमध्ये बसून लपून लपून मला पण दही खावं लागत होतं. नंतर परत तो चिडचिड करतो किंवा ओरडतो की मलाच का चपाती दिली, तू तर चमच्याने खात आहे आणि मला चपाती देते. मग त्यानंतर त्याला जेवण झाल्यानंतर त्याला असं झोपवलं, जेणेकरून मला पुरणपोळीचा स्वयंपाक व्यवस्थित करता येईल. कारण परत काय होतं की मुलं चिडचिड करतात आणि आपण पण त्यांच्यावर राग काढतो. मग परत नंतर त्यांना एकदा झोपवल्यानंतर आपल्यालाच वाईट वाटतं त्या किंवा रागराग केल्यावर आपल्यालाच वाईट वाटतं, त्रास होतो. असं बरेच वेळा प्रसंग घडले आहेत की ज्या ज्यामुळे क मुलांची किंमत कळली आहे, तसेच वेळेची सुद्धा किंमत कळली आहे. कारण ही वेळ परत येणार नाही हे किती जरी मनाला समजवलं तरी कामाच्या वेळेस आपल्याकडून सुद्धा रागराग होते, चिडचिड होते. शक्य तेवढं त्याच्यासोबत टाईम स्पेंड करायचं ठरवते आणि झोपवल्यानंतर जमेल तेवढी कामं करते. मग आता उपवास होता, कलिंगड तर खराब झालेलं होतं, भूक पण लागली होती, म्हणून मग पुरणपोळीचं तळण काढण्या अगोदर स्वतःसाठी अगोदर वेफर्स तळून घेतले आणि त्यानंतर अशा प्रकारे कुरडई पापड वगैरे हे पुरणपोळीच्या स्वयंपाकासाठी ते ते वेफर्स खात खात तळून घेतले. त्यानंतर भजी वगैरे काढून घेतले. कारण हे जर परत संध्याकाळी गरमागरम काढायचं म्हटलं तर मग होत नाही, कारण संध्याकाळी परत होळी वगैरे पेटवावं लागते, त्यात गडबड उठते, म्हणून मग सगळं आत्ताच करायचं ठरवलं. वेळेस कांद्याची भजी खायची म्हटलं तर कुरकुरीत खेकडा भजी खायला छान वाटतात, परंतु परंतु जेव्हा पुरणपोळीचा स्वयंपाक असतो त्यावेळेस गोल भजीच छान लागतात. मग भजी वगैरे काढून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये पुरण परतून घेतलं आणि त्यासोबतच कटाच्या आमटीसाठी देखील डाळ वाटून घेत होते. प्रकारे तेलाच्या कढईमध्ये पुरण परतून घेतल्यामुळे त्या कढईला देखील जास्त लागत नाही किंवा कढई खराब होत नाही. नंतर लक्षात आलं की कढीपत्ताच नव्हता. कटाच्या आमटीसाठी मेन इन्ग्रेडियंट म्हणजे कढीपत्ताच असतो, कारण मला तर तो खूप जास्त आवडतो, छान लागते, त्याशिवाय आमटी चांगली लागत नाही. म्हणून मग घरासमोर जे छोटंसं झाड होतं त्याच झाडाचं दोन पा पाने खुडली आणि तीच टाकली. तोपर्यंत गुरु पण आवाजाने उठ दरवाजाच्या आवाजाने उठला होता. मग त्याला उठल्यानंतर पाणी लागतं आणि तसंच आता उन्हाळ्याचे दिवस आहेत तर खूप पाणी पाणी करतो. तर मग त्याला अगोदर पाणी दिलं तर त्याची झोप नव्हती झाली, म्हणून परत त्याला झोपवलं आणि नंतर मग आमटी टाकायला घेतली. पुरणाची कढई परत थोडीशी घासून घेतली आणि त्यामध्येच मग आमटी टाकली. असं किती जरी नियोजन केलं तरी पण देखील ह्या पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये भांडी पडायची तेवढी पडतातच. अशा प्रकारे आपली डाळ शिजून झाली, भजी पापड झाले, कणिक मळून झाली, आमटी देखील आता टाकून झाली. आता फक्त पुरण वाटायचं बाकी होतं. तर मसाला कोणाकोणाला माहिती आहे? हा मसाला मी लहान असल्यापासून पाहते. आमच्या आजी वगैरे त्या त्या देखील हा मसाला यूज करायच्या आणि खरंच याची टेस्ट खूप छान लागते. मी तर प्रत्येक भाजीला आता तर यूज करते. कटाची आमटी असो किंवा मग चिकन मटन असो, त्याला देखील हा मसाला मी वापरते. मला खूप जास्त आवडतो. काय गंमत आहे पहा ना की किती जुना मसाला आहे, परंतु अजून देखील त्याची एकदाही मी टी व्हीवरती किंवा मोबाईलवरती ॲडव्हर्टाईज पाहिली नाही. नाहीतर आत्तापर्यंत किती साऱ्या मसाल्यांची नुसते ॲडव्हर्टाईज क करत असतात.
मसाल्याची आजपर्यंत कधीच ॲडव्हर्टाईज पाहिली नाही, प परंतु हा ब्रँड अजून देखील बाजारात टिकून आहे आणि अजून देखील बाजारात तसंच वा म्हणजे लोक यूज करतात. अशा प्रकारे आपले पुरण वगैरे वाटून झालं, पोळ्या वगैरे झाल्या. मला लग्नाच्या अगोदर पुरणपोळ्या जमत नव्हत्या, परंतु लग्न झाल्यानंतर मी त्या हळूहळू करायला शिकले. पुरणपोळीचा स्वयंपाक करायला एवढं काही वाटत नाही, परंतु सर्वात जास्त टास्क हा किचनवर होणारा पसारा, राडा, तसेच मग जी भांडी वगैरे पडलेले असतात तोच खूप मोठा टास्क वाटतो. होळीच्या सणाला तरी निवांत असतं. निवांत का असतं? कारण होळीचा सण हा संध्याकाळी साजरा केला जातो, त्यामुळे आपल्याला दिवसभराचा टाईम भे भेटतो. परंतु इतर सणाला मात्र दुपारीच म्हणजे संक्रांत वगैरे असू द्या, वटपौर्णिमा असू द्या, स्त्रियांना लवकरच आवरून दुपारी म्हणजे बाराच्या आत तरी लवकरच म्हणजे ओवळायला किंवा ओवसायला जावं लागतं. त्यात हे घरातील प पसारा आवरायचा की स्वतःचं आवरायचं, नटायचं थटायचं हा प्रश्न पडलेला असतो. मला तर कंटाळा येतो. मी दरवेळेस म्हणजे स्वयंपाक वगैरे उरकते, स्वतःचं आवरते आणि ओवसायला वगैरे जाते आणि वाटतं की नंतर आल्यानंतर करावं, परंतु आल्यानंतर खूप जास्त कंटाळते. मग आज तर होळी होती, आज सर्व काही संध्याकाळी साजरे करायचे, त्यामुळे आज निवांत होते. मग स्वयंपाक वगैरे आवरला होता. स्व मग गरम खूप होत होतं, तर त्यात किचन पुढे असल्यावर तर खूप जास्त गरम होतं. मग सर्वात अगोदर हातपाय वगैरे धुतले, बाहेर असं पाणी वगैरे मारलं आणि स्वतःचं आवरून मग नंतर चहा पीत बसले. रूला देखील चहा आणि दूध दिलं, कारण त्यांनी सकाळी दुपारीच जेवण केलेलं होतं, त्यानंतर परत काही खाल्लं नव्हतं. पण मग त्याला पण चहा आणि दूध दिलं आणि त्यानंतर मग हे आम्ही जे पुढं कांदे वगैरे लावले होते त्याला पण पाणी वगैरे सोडलं, कारण आता उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे खूप जास्त पाणी लागतं. त्यानंतर मग आता होळी साजरी करायची होती आणि तुम्ही तर पाहिलं असेल गावाकडून आल्यानंतर मी फक्त घरातलंच आवरत होते, तर बाहेर खूप जास्त असं गवत झालेलं होतं. मग म्हटलं की आता होळी साजरी करायची आणि तसंच कसं बाहेर असा राडा ठेवायचा, म्हणून मग वेळ होता म्हणून मग बाहेरचं गवत वगैरे क ते काढत बसले होते. त्यानंतर जे काही झाडे होती क सीताफळाची काही आहेत, तसेच कढीपत्ता मगाशी तुम्ही पाहिला असेल त्या, आणि कोरफड एक होती, मग त्याला पाणी देत बसले होते. ते गवत काढत काढत त्यालाच पाणी द्यायचं चालू होतं. तसेच कांद्याच्या सऱ्या आहेत, मग त्या ब भिजल्यानंतर भरल्यानंतर मग दु परत दुसऱ्या सरीत पा पाईप लावावा लागत होता. मग परत ते गवत काढत काढत तेच करत बसले होते. हे तुम्हाला दिसत असेल दारात खूप जास्त गवत झालं आहे. अजून पलीकडे देखील मी जिथे कपडे धुते तिथं पण खूप जास्त झालेलं आहे, परंतु म्हटलं की आता सध्या एवढं वेळ नाही, जेवढं होईल तेवढं काढावं म्हणून मग असंच समोरचंच गवत वगैरे सर्व काढून घेतलं. तसेच मग आता होळी साजरी करायची होती तर तिथं सारवायचं होतं, त्यामुळे शेण वगैरे आणलं होतं आणि ते शेण शेणाने सा असं दारापुढे होळीसाठी छान सारवून घेतलं. मला पहिल्यापासूनच सारवायला खूप जास्त आवडतं आणि तसंच मला पहिल्यापासून असं म्हणजे पूर्णपणे शहरात पण आवडत नसायचं आणि पूर्णपणे खेडेगावात पण म्हणजे आवडत नसायचं. परिस्थितीमुळे काही गोष्टी म्हणजे तशा मनामध्ये असं म्हणजे निर्माण झाल्या होत्या. पण नशिबामुळे या गोष्टी मला चांगल्या भेटल्या की मी म्हणजे पूर्ण लग्न झाल्यानंतर प पूर्णपणे शहरातही नव्हते आणि पूर्णपणे खेडेगावातही नव्हते, असं निमशहरी भाग होता म्हणता येईल अशा भागात होते. त्यानंतर मग बा बाहेरचं अंगण वगैरे स्वच्छ झाल्यानंतर मग भांडे वगैरे घासून घेतली, किचन आवरलं. तर हे साहेब बघा खेळून आले होते आणि मातीने खूप जास्त भरले होते. असं नेहमीच असं असतं, संध्याकाळी चार वाजता खेळायला गेला की अशा प्रकारे मातीने पूर्ण बरबटून येतो. स्वतःच आवरायच्या अगोदर सर्वात आधी त्यालाच आवरलं, आंघोळ वगैरे घातली आणि गंध पावडर करून असं मस्त स सजवून ठेवलं. होळीचा तसेच देवाचा नैवेद्य वगैरे बाजूला काढून ठेवला आणि सर्वात अगोदर याला खायला दिलं. कारण सर मला कसं आहे, कारण असं वेगळं बनवल्यानंतर कधी एकदा गुरुला खायला देईल असं होतं, कारण त्याला असं वेगवेगळे प्रकार खूप जास्त आवडतात. मग त्यानंतर मिस्टरांना देखील यायला वेळ होता, म्हणून मग सकाळी जे कपडे धुतलेले होते ते का काढून आणले आणि घड्या घालून अशा प्रकारे ठेवून दिले कपाटामध्ये, कारण पोरं परत खूप जास्त राडा होतो. मग ते आल्यानंतर स्वतःचं आवरलं आणि अशा प्रकारे देवाला नैवेद्य वगैरे दाखवलं. देव देवाची पूजा वगैरे तर अगोदरच केली होती. मग असं नैवेद्य वगैरे देवासमोर ठेवला आणि होळी पेटवायची तयारी करू लागलो. तसं तर आज उपवास होता, भूक पण खूप लागली होती, परंतु सण असल्यावर वेगळाच उत्साह मनामध्ये निर्माण होतो आणि घरामध्ये देखील असं वेगळंच वातावरण तयार होतं, छान वाटतं. मग मी होळीची म्हणजे इतर तयारी केल्यानंतर मिस्टरांनी देखील अशा ज्या गौऱ्या वगैरे मी आणून ठेवलेल्या होत्या त्या गौऱ्या वगैरे व्यवस्थित अशा रचून घेतल्या. आमच्या इथे जास्त काय असे एवढे गुरे येत नाहीत, छोटीच एक कालवड आहे बा बाजूला, तिचे पण जास्त शेण वगैरे पडत नाही. मग ह्या प पा तिचे थोडेफार म्हणजे वाळलेलं शेण होतं, त्याच्याच काही ग गौऱ्या होत्या आणि तसंच पाठीमागच्या वर्षी जे मी बनवून ठेवले होते त्या काही होत्या. मग त्या त्याच्याच व्यवस्थित अशी होळी रचली आणि त्यानंतर अशी रांगोळी वगैरे मी काढून घेतली, होळीची पूजा केली, होळीवरती तूप वगैरे टाकून घेतलं. आमच्या दारासमोर पहिल्यांदाच आम्ही होळी साजरी करतो, नाही तर दरवर्षी आम्ही सार्वजनिक होळीमध्ये जात होतो आणि तिथे मग ते पेटवायचे व्यवस्थित. पण आज आता वाटायला लागलं की पेटते की नाही, स्वतः असं करायचं म्हटलं तर मनामध्ये शंका निर्माण होते. मग अशा प्रकारे होळी व होळीची वगैरे दोघांनी पूजा केली, तुळशीला वगैरे नैवेद्य वगैरे दाखवला, पूजा अर्चना केली आणि मग मिस्टरांनी अशा प्रकारे होळी पेटवून घेतली. तर खरंच छान प्रकारे पेटली होती, कारण अगोदर कसे पेटवत होते माहिती नाही, म्हणतात दगडाने वगैरे असे म्हणजे प पेटवायचे तेव्हा काही साधन नव्हतं तेव्हा, परंतु आता साधन आले तर आपल्याला काही पेटवायचं म्हटलं तर कुठे प्लास्टिकच्या पिशव्या, कागद वगैरे तशानेच आपण पेटवतो, असं तेलाने वगैरे कधी पेटवण्याचा एवढा प्रसंग आला नाही. त्यामुळे प्रश्न पडायचा की आता हे पेटतंय की नाही, परंतु व्यवस्थित छान प्रकारे पेटलं. मग अशा प्रकारे दोघं सर्वांनी मिळून त्या होळीची पूजा केली. होळीमध्ये नारळ टाकू म्हणजे टाकतात पण परंतु मग आता ही छोटी होळी असेल तर फुटण्याची भीती राहते म्हणतात, म्हणून मग त्यावरती खोबऱ्याची वाटी जी होती ती खोबऱ्याची वाटी ठेवली आणि जो नारळ आणला होता तो फोडून घेतला व नंतर मग त्याच्यावरती त्या त्याचा तुकडा ठेवला आणि तोच प्रसाद म्हणून मग सर्वांनी खाल्ला.
मग होळीच्या भोवती मी अशा प्रकारे पाण्याने प प्रदक्षिणा घातली. तर ह्या दोघं असे बोंब मारत होते, कारण होळीला अशी बोंबलण्याची प्रथा आहे, तर सर्वांनाच माहिती आहे. अशा प्रकारे आजचं आमचं दिवसभराचं रुटीन झालं होतं. म्हणजेच अशा प्रकारे सणासुदीच्या दिवशी अशी आमची म्हणजे द धावपळ होते म्हणता येईल किंवा असं नियोजन असतं. तुम्ही कशा प्रकारे सणसूद वगैरे साजरी करता हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला शेअर करा, लाईक करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.